संभाजीनगरचा आंबेळ मोर्चा आहे त्या ठिकाणी मोर्चा मध्ये असणार यावर आता तुमची विरोधक असलेल्या पक्षाने ठेवण्यासाठी हा मोर्चावरती ठिकाणी शेतकऱ्यांना जिवंत ठेवण्यासाठी जो मोर्चा आहे शेतकऱ्यांना जिवंत ठेवण्यासाठी असलेल्या मोर्चावर अशा प्रकारच्या टीका टिपणी करणं हे या महाराष्ट्रातल्या पूरग्रस्त शेतकऱ्यांचा अपमान आहे आजचा हंबरडा मोर्चा जो आहे हा शेतकऱ्यांचा आक्रोश हंबरडा हा फक्त देवेंद्र फडणवीस यांच्या पर्यंत नाही तर महाराष्ट्रातला हा आक्रोश हंबरडा दिल्लीपर्यंत पोचावा यासाठीचा मोर्चा आहे कशा प्रकारे शेतकऱ्यांची फसवणूक सुरू आहे कशा प्रकारे शेतकऱ्याचा हालपेष्ट सुरू आहे प्रकारे शेतकऱ्याला फसवलं जात आहे हा सुलतानी आणि अस्मानी दोन्ही संकटाशी मराठवाड्यातला शेतकरी कसा आत्महत्या करतोय पॅकेजच्या नावाखाली कशी घोडफेक केली आहे एकतीस हजार कोटीच पॅकेज काय आणलाय देवेंद्रजीने मला सांगावं हे पॅकेज फार तर साडेपाच ते सहा हजार कोटीच आहे बाकी सगळे झोडफेक आहे त्याच्यावरती आज मी इथे जास्त बोलणार नाही मोर्चा प्रचंड होईल आमचा आक्रोश आमचा हंबरडा देवेंद्रजीपर्यंत गेला तर त्याच्यावरती विचार करतील भारतीय जनता पक्ष निवर्गट मनाचा पक्ष आहे मिढवलेला मनाचा प्रश्न आहे ठेकेदारांचा पक्ष आहे त्यांना शेतकऱ्यांची काय चिंता आहे तर तो आज आम्ही चाललोय उद्धवजी काय उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली हा एक विराट मोर्चा फक्त मराठवाड्यातल्या राज्यातल्या शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही काढतो आहोत काय केलं हा मला सांगा पन्नास हजार हेक्टरी ही मागणी आहे शेतकऱ्याची नुकसान भरपाई दिलंय का नाही दिलंय कर्ज माफीची मागणी आहे शेतकऱ्याची दिले काय नाही आमचा काय संबंध आहे आम्हाला आम्ही जिवंतच आहोत आम्ही जिवंत छाताडावर बसलेलो म्हणून तुम्हाला आमची भीती वाटते आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या बघा याच्यामध्ये या मोर्चाचे जे आयोजक आहेत ते अंबादास दानवे आहेत विरोधी पक्ष नेते माजी शिवसेनेचे नेते आणि तिकडले संपूर्ण शिवसेनेचं नेतृत्व त्या चंद्रकांत खैरे असतील इतर सगळे पदाधिकारी आमदार खासदार हे आयोजक आहेत भेट घेणार आहात त्यामध्ये मवियाचे नेते असतील लाल देखील सहभागी होतील किती महत्वाची भेट आहे पण तुम्ही औपचारिकता फक्त औपचारिकता आहे निवडणूक आयोगाला भेटणं हे औपचारिकता काही ते काही करत नाही तरी आमचे प्रश्न आहेत काही शंका आहेत काही रहस्य आहे त्याचा उलगाड हा निवडणूक आयोगासमोरच करावा लागेल आमच्या भूमिका वारंवार त्यांच्यासमोर समोर मांडाव्या लागतील ही लोकशाही व्यवस्थेनं निर्माण केलेली एक संविधानिक व्यवस्था आहे चौदा तारखेला दुपारी साडेबारा वाजता राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी चोखलिंगम यांच्याकडे एक सर्वपक्षीय शिष्टमंडळ जाईल त्याच्यामध्ये माननीय शरद पवार माननीय उद्धव ठाकरे प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष माननीय हर्षवर्धन सकपाळ त्यानंतर मनसेचे प्रमुख राज ठाकरे सुद्धा या शिष्टमंडळामध्ये सहभागी आहेत त्यानंतर कॉम्रेड अजित मवले कॉम्रेड प्रकाश रेड्डी कॉम्रेड सुभाष लांडे त्यानंतर जयंतराव पाटील असे सगळे सर्व सर्व पक्ष आम्ही अबू आदमी यांना आमंत्रण या दिलंय आहे आणि हे हा राजकीय विषय नसल्यामुळे निवडणूक आयोग हे संविधानिक पद आहे आणि राज्याच्या निवडणूक आयोगाचा विषय आहे आणि प्रत्येकाच्या काही समस्या आहेत भाजपच्याही आहे त्याच्यामुळे आम्ही देवेंद्र फडणवीस हे एका पक्षाचे नेते आहेत मुख्यमंत्री नाही तर आम्ही तुम्ही सुद्धा फडणवीस साहेब या त्यानंतर इतर जे दोन त्यांच्या युतीतले पक्ष आहेत अजित पवारांचा आणि मिंध्यांचा त्यांनाही आम्ही पत्र पाठवलंय की हे हो बिगर राजकीय शिष्टमंडळ आहे निवडणूक आयोगासमोर प्रत्येकाने आपल्या भूमिका मांडायला पाहिजे आणि आपण सगळ्यांनी यावं देवेंद्र फडणवीस यातले तज्ज्ञ आहेत स्वतः नितीन गडकरी यांच्या मतदारसंघामध्ये तीन लाख मतं गाळी गेली त्यांचा पराभव करण्यासाठी भाजपच्या उमेदवाराचा असं गडकरी साहेब म्हणतात म्हणजे हा विषय गंभीर आहे हे सगळे विषय निवडणूक आयोगापुढे मांडावे लागले त्यासाठी प्रत्येक राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींनी यावं आणि त्या सहभागी यावं हा काय विरोधी पक्षाचं किंवा महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ नाहीये राज ठाकरे महाविकास आघाडीत अद्याप तरी नाही तरी ते येत आहेत विषय गंभीर आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी या शिष्टमंडळात सहभागी झाल्याशिवाय भारतीय जनता पक्षाला काय म्हणायचंय हे लोकांसमोर येणार नाही आणि आम्ही पूर्ण तयारीने जातो आणि त्यानंतर पत्रकार परिषद आहे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये इथे सुद्धा आम्ही आमच्या भूमी अपचारिता म्हणजे हे भिंतीवर डोकं आपून घेण्यासारखं आहे ज्ञानेश कुमारकडे जाणं किंवा राज्याच्या निवडणूक आयोगाकडे जाणं राजकीय दबावाखाली निवडणूक का आयोग काम करतो का। तरीही लोकशाही व्यवस्थेमध्ये निवडणूक आयोगाला भेटावं लागतं आपल्या भूमिका मांडाव्या लागतं इलेक्शन कमिशन ऑफ महाराष्ट्र मुख्य निवडणूक अधिकारी उनके पास हमारा डेलीगेशन जायका ऑल पार्टी डेलिगेशन ऑल पार्टी में सिर्फ अपोजिशन नहीं रहता सब रहते तो हमने इस डेलीगेशन में आने का अनुरोध महाराष्ट्र के मुख्यमंत्री बीजेपी के नेता देवेंद्र जी फडणवीस को दिया है इस डेलीगेशन में शरद पवार उद्धव ठाकरे जी कांग्रेस के स्टेट प्रेसिडेंट हर्षवर्धन सकपाल और ठाकरे जी भी इस डेलीगेशन में है कॉम्रेड मौले है कम्युनिस्ट पार्टी के कॉम्रेड सुभाष लाडे है मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी के जयंत पार्टी सभी लोग उसमें शामिल है तो भारतीय जनता पार्टी प्रमुख पार्टी है सत्ताधारी पार्टी है तो अगर आपकी कुछ बात कहनी है आपको कुछ बात रखनी है आयोग के सामने तो आप भी आ सकते हैं हमने तो खुला नौता दिया है हमने लेटर भी लिखा है उनको सबको तो पंजाब में विधानसभा में कोई मोहनदास नहीं हुआ है देवेंद्र फरवल मामला दर्ज करना चाहिए मुख्यमंत्री है नागपुर के है साहब भी नागपुर के है तो हमारे मांग दर्ज करो देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्ही च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका